श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या जीवनात एखादे दुःख असेल, काही कठीण अडचणी असतील किंवा तुम्ही अशा वळणावर उभे असाल जिथे दोन मार्ग दिसतात आणि कोणता मार्ग निवडायचा हेच समजत नसेल, तर आजचा हा दिव्य संदेश खास तुमच्यासाठी आहे. हे स्वामी आई, जे जे भक्त आज हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनात तुमची कृपा सदैव राहो. त्यांची सर्व संकटे, अडचणी आणि दुःख दूर होवत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. मंडळी, अखंड स्वामी कृपेसाठी व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर स्वामींच्या या पवित्र संदेशाला सुरुवात करूया.
माझ्या बाळा, या विश्वात मनाची शांती हीच खरी संपत्ती आहे. जो स्वतःच्या मनाला शांत ठेवायला शिकला तोच खरा श्रीमंत. दुसऱ्याकडून खूप अपेक्षा ठेवू नकोस. अपेक्षा म्हणजे दुःखाचं बी. जगात सुखी तोच जो कोणाकडून काहीही अपेक्षा करत नाही. आयुष्यात थोडंसं दुःखही आवश्यक असतं बाळा, कारण नेहमी सुख मिळालं तर पुढं जाण्याची ओढच संपून जाईल. एकटा मनुष्य काय करणार ही चुकीची भावना आहे. पहा त्या सूर्याला, एकटाच आहे पण संपूर्ण जगाला तेज देतो, उजळवतो. भाग्यवान ते नव्हे ज्यांना सर्व काही मिळतं, भाग्यवान ते जे मिळेल त्याला चांगलं बनवतात. लक्षात ठेव, गरजा बदलल्या की वागण्याचा मार्गही बदलतो. फायदा ही सर्वात खालची गोष्ट आहे, म्हणून लोक तिला उचलण्याची घाई करतात. हरतो तोच जो तक्रार करीत बसतो, जिंकतो तो जो परत परत प्रयत्न करत राहतो हजार वेळा. ज्याच्यावर तू मनापासून प्रेम करतोस तोच कधी कधी तुझी कमजोरी शोधून त्याचा फायदा घेतो. म्हणून माफ कर, पण पुन्हा त्याच गोंधळात पडू नकोस. बुद्धी वापर बाळा, आशा सोडू नकोस. उद्याचा दिवस आजपेक्षा अधिक सुंदर असेल. अशी उंची गाठ की लोक तुला गमावल्यावर पश्चाताप करतील. कधी कोणाशी स्वतःची तुलना करू नकोस. तू जसा आहेस तसा सर्वोत्तम आहेस, कारण मी तुला तसे घडवले आहे. स्वतःला कमी समजणे माझ्या निर्माण केलेल्या सौंदर्याचा अपमान आहे. मन हाच सर्वात मोठा मित्र आणि सर्वात मोठा शत्रू आहे. मनाने तुला जिंकले तर ते शत्रू, आणि तू मनाला जिंकलस तर तोच तुझा खरा मित्र. कोणी तुला दुर्लक्षित केलं तर खचू नकोस. लोक आपापल्या कुवतीनुसारच गोष्टींचं मोल करतात.
ज्यांना तुझी किंमतच नाही त्यांच्या मागे धावत बसू नकोस बा. चुका सर्वांकडून होतात, पण चुका मान्य करून सुधारणारा तोच अंतःकरणाने शुद्ध आणि नात्याला जपणारा असतो. तोच माझा खरा भक्त होय. बाळा, जीवनातला सर्वात मोठा धक्का अपेक्षाच देतात. ज्यांच्यावर आपण मनापासून विश्वास ठेवतो तेच जेव्हा साथ सोडतात तेव्हा तू आतून हार मानून बसतोस. कधी स्वतःकडून, कधी नशिबाकडून आणि कधी आपल्या जवळच्या लोकांकडूनही. म्हणूनच स्वतःला वेळ दे, कारण जगात तुझी पहिली गरज तू स्वतःच आहेस. खूपच चांगला बनलास तर लोक तुला वापरून घेतील हे लक्षात ठेव. नाती कितीही बिघडली तरी तोडू नकोस. जग तुला अडचणीत टाकतं तेव्हा मी तुझ्यासाठी हजारो वाटा उघडतो. विश्वास करणारा कधीही मूर्ख नसतो. मूर्ख तोच जो छोट्या स्वार्थासाठी चांगला माणूस गमावतो. चांगुलपणा करत राहा पाण्यासारखं, वाईटपणा तर कचऱ्यासारखा स्वतःहून बाजूला पडतो. जो समजत नाही त्याला वारंवार समजवण्याची गरज नसते आणि जो मानत नाही त्याला सांगण्याचीही आवश्यकता नसते. कोणाची मनापासून मदत करा. तुझ्या हृदयाला कसा आनंद मिळतो ते अनुभवा. ज्याला निघून जायचे असेल त्याला अडवू नकोस. आज थांबला तरी उद्या जाणारच. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट त्याची जीभ आणि दुसरी पैसा. स्वप्न पाहणाऱ्याला रात्र कमी पडते आणि स्वप्न पूर्ण करणाऱ्याला दिवसही लहान पडतो. एखाद्याची खरी ओळख पाहायची असेल तर त्याला सन्मान द्या आणि स्वभाव जाणून घ्यायची असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. प्रत्येकामध्ये काहीतरी विशेष असते, पण लोक दुसऱ्यासारखे होण्यात स्वतःची ओळख हरवतात. काही दुःख मनातील आवाजच हरवून नेतात. म्हणून शांतता कधीकधी खूप काही सांगून जाते. आजकाल लोक एका चुकीवरून तुमचा सर्व चांगुलपणा विसरतात.
बाळा, अहंकार कोणत्याही गोष्टीचा असो, शेवटी तो नाशच करून जातो. रिकाम्या वेळेत कोणालाही बोलणं सोपं असतं, पण जे तुझ्यासाठी स्वतःचा वेळ खर्च करतात तीच खरी माणसं असतात. सगळं ठीक होण्याची वाट पाहत बसशील तर आयुष्यभर थांबावं लागेल. धैर्य ठेव, स्वतः उभा राहा आणि स्वतःची परिस्थिती सुधारून दाखव. लोक तुला विसरतील त्यापूर्वी तूच अशी ओळख निर्माण कर की जग तुला विसरूच शकणार नाही. लोक काय विचार करतात त्याचं महत्त्व नाही, महत्त्वाचं ते की तू स्वतःबद्दल काय विचार करतोस. हार म्हणजे शेवट नाही, ती चूक सुधारण्यासाठी मिळालेली संधी असते.
आयुष्यात आपल्याला जे हवं असतं ते सहज मिळत नाही, कारण जे मौल्यवान असतं ते सहज कधीच मिळत नाही. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक ते जे छोट्या संकटानेच भीतीने कोसळतात आणि दुसरे ते ज्यांच्या आयुष्यात 100 अडचणी असल्या तरी ते हसतच पुढे जातात. काहींकडे सर्व काही असूनही ते दुःखी असतात आणि काहींकडे काहीही नसतानाही ते आनंदी असतात. संकटाच्या काळात धैर्य राखणे म्हणजे अर्धी जिंकलेली लढाईच समज. क्रोधातून फक्त समस्याच निर्माण होतात. समाधान मिळवायचं असेल तर आनंदी राहायला शिक. जसा वारा एकाच दिशेला वाहत नाही, वेळही तशीच बदलत राहते बाळा. म्हणून वेळ खराब आहे म्हणून घाबरू नकोस. योग्य वेळ आली की ती तुझं नशीबही बदलून टाकते. आणि लक्षात ठेव, ज्यासाठी तुला आज थांबवलं जातंय, जेवढा तू सहनशीलतेचा या परीक्षेत टिकतोस तेवढंच येणाऱ्या काळात तुला भरभरून मिळणार आहे. इतकं मिळणार की तुलाच सावरता येणार नाही. माझ्या लेकरा, कधीही आपल्या जीवनावर नाराज होऊ नकोस, कारण अशा कितीतरी जीवांना तुझ्यासारखं जीवन मिळावं असं वाटत असतं. यश मिळालं नाही म्हणून नशिबाला दोष देणारे आणि वेळ नाही म्हणून रडणारे अनेक मिळतील, पण खरा पराक्रमी तोच जो परिस्थितीवर मात करून पुढे जातो. कोणी विश्वासघात केला तर त्याला धन्यवाद दे, कारण त्याच लोकांमुळे कळतं की कोणावर आणि किती विश्वास ठेवावा. स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझ्यात अशी ताकद आहे जी प्रत्येक अडथळ्यापेक्षा खूप मोठी आहे. वेळ बदलला की मित्रही शत्रू होतात आणि शत्रूही मित्र, कारण स्वार्थ हा फार बलवान असतो. चंदनाचा वृक्ष सुगंध देतो तरी त्यावर विषारी सापच वास करतात. त्याचप्रमाणे गोड बोलणारे सर्वच चांगले नसतात, म्हणून विश्वास ठेवताना सावध रहा बाळा. सोने चमकायला प्रथम दगड घासला जातो, तप्त अग्नीत वितळतो, तेव्हाच त्याला तेज मिळतं. तसेच मोठं होण्यासाठी कठीण परीक्षा द्यावीच लागते. लक्षात ठेव, चुकीचा माणूस तुझ्या जीवनातून जाईपर्यंत बरोबर माणूस येत नाही. कोण काय करतो, कसं करतो याचा विचार जास्त केलास तर दुःखच वाढतं. त्यामुळे स्वतःवर लक्ष केंद्रित कर. वेळ येतो, पण तो योग्य क्षणीच येतो, म्हणून संयम नको सोडू. जे लोक तुला हरवू शकत नाहीत तेच तुझा तिरस्कार करतात. मूर्खांशी वाद करू नकोस, त्यात तोटा फक्त तुझाच होतो. अशा लोकांच्या सोबत राहिल्यास तुझी किंमत कमी होते. गुरुकडून ज्ञान, वडिलांकडून संघर्ष आणि मातेकडून संस्कार शिक. बाकी जे उरेल ते जग शिकविलच. ज्या ठिकाणी तुझे भाग्य आहे त्याच ठिकाणी तू पोहोचशील. कोणाचंही हक्काचं कुणी खात नाही. लक्षात ठेव बाळा, गैरसमज आणि अभिमान या दोन गोष्टींमुळे जगातली बहुतेक नाती तुटतात.
माझ्या बाळांनो, बहुतेक वेळा लोक त्या मार्गावर चालतात जो त्यांना सोपा वाटतो. पण हे लक्षात ठेवा, सोपा मार्ग म्हणजे योग्य मार्ग असे कधीच नसते. आपला मार्ग स्वतः निवडा, कारण तुमच्यापेक्षा तुम्हाला कोण ओळखणार? मन हीच सर्वात सुपीक भूमी आहे. येथे जे विचार पेराल तेच वाढतील. मग ते चांगले विचार असोत, द्वेष असो वा प्रेम असो. म्हणून मनात फक्त चांगुलपणाच पेरा लेकरांनो. इतिहास साक्षीदार आहे, ज्याची बरोबरीत येऊ शकत नाही अशी व्यक्ती लोक त्याची बदनामी करायला सुरुवात करतात. म्हणून लोक काय म्हणतील याची काळजी करू नका. राग म्हणजे दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणे, म्हणून राग टाळा. आणि जर अपमान, तिरस्कार तेही आपल्याच लोकांकडून मिळू लागला तर त्या ठिकाणाहून शांततेने दूर व्हा, स्वाभिमान जपा. काळ कधीही माणसाच्या सांगण्यावर चालत नाही. माणसालाच काळाच्या मार्गावर चालावं लागतं, हाच नियतीचा नियम. जीवन तेव्हाच कठीण वाटतं जेव्हा आपण स्वतः बदलण्यापेक्षा परिस्थिती बदलण्याचा हट्ट धरतो. म्हणून प्रथम स्वतःमध्ये बदल सुरू करा.
बाळांनो, कर्मच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. माणूस कर्मासाठीच जन्म घेतो. परिणामाची चिंता करू नका, कर्तव्य पार पाडा. चांगले कर्म करत राहिलात तर दैवतही तुमच्या पाठीशी उभं राहील. राग ही नरकाची दारं आहेत. राग मनाला अस्थिर करतो आणि माणूस आपलंच नुकसान करून बसतो. कसलाही राग आला तरी स्वतःवर ताबा ठेवा, हीच खरी साधना. आज जे तुमच्याकडे आहे ते काल कोणाचं तरी होतं, उद्या कोणाचं तरी होईल. येथून जाताना रिकाम्या हातानेच जाणे आहे. म्हणून लोभ सोडा आणि प्रेम वाटत रहा. मन हा सर्वात चंचल शत्रू आहे. हे मनच मनुष्याला वासनांच्या, मोहाच्या वाटेवर ढकलतं. जर जीवनात यश हवं असेल तर मनावर नियंत्रण फारच गरजेचं आहे. मनावर ताबा मिळवला की विचारांची शक्ती एकत्रित होते आणि यशाची दारं स्वतःच उघडतात. मन जिंकणारा स्वतःच्या चिंता, लालसा, भीतीवर मात करतो आणि आपलं लक्ष्य सहज प्राप्त करतो. हे मन तुमच्या ताब्यात नाही आलं तर तेच तुमचं सर्वात मोठं शत्रू बनतं. म्हणून मनावर राज्य करा, मनाचं गुलाम बनू नका. आयुष्यात नेहमी शंकेच्या जाळ्यात अडकून बसलास तर तुला कधीच शांतता मिळू शकणार नाही. म्हणून संशयापासून दूर राहा. जास्त संशय केलास तर मन बैचेन होतं, विचार बिघडतात आणि नाती तुटतात. बाहेरून दिसणारे सौंदर्य मनाला भुलवते, पण खरी सुंदरता तर स्वभावात असते. म्हणून तुझं मन, तुझं बोलणं आणि तुझं वागणं निर्मळ ठेव.
दुसऱ्यांचं काय चाललं आहे, ते कसं करत आहेत, का करत आहेत याच्यावर लक्ष देत बसलास तर तुझं आयुष्य तुला जगायलाच मिळणार नाही. आनंदी तेच असतात जे स्वतःच्या शांततेचं रक्षण करतात. आपण योग्य आहोत की चुकीचे हे तर फक्त दोन जणांना माहीत असतं, एक तर परमेश्वर आणि दुसरा तुझी अंतरात्मा. ज्याच्या मनात ज्ञान नसतं, ईश्वरावर श्रद्धा नसते, त्याला कधीही खरं सुख, खरं यश मिळत नाही. मोह हा विनाशाचा मूळ आहे. ज्या गोष्टीला जास्त चिकटलात तिच्या दूर गेल्याने दुःख पण जास्त होतं. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि चिंता भविष्य घडवू शकत नाही. म्हणून वर्तमानात जगा. जे तुमची साथ देतात त्यांच्यावर कसाही प्रसंग आला तरी त्यांना साथ द्या आणि जे धोका देतात त्यांना नमस्कार करून सोडून द्या. जिथे तुमचं मूल्य नाही, तुमचा मान नाही, तिथे कधीच जाऊ नका, कारण माणसं तुम्हाला मूर्ख समजायला लागतील. जिथे संस्कार नसतात तिथे माणुसकी संपते. जगात सगळ्यात पटकन बदलणारी गोष्ट म्हणजे माणसाची नजर आणि नियत. म्हणून कोणाच्याही समोर स्वतःची सफाई देत बसू नका. ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला काही सांगण्याची गरजच नसते आणि ज्याला विश्वास नाही त्याला काही सांगितलं तरी तो मानतच नाही. काही लोक बुद्धिमान असतात म्हणून शांत राहतात, काही लोक समजदार असतात म्हणून बोलतात, तर काही जण मूर्ख असतात म्हणून सतत वाद घालतात. स्वप्न आणि लक्ष्य यात एकच फरक आहे. स्वप्नांसाठी झोप हवी असते, पण लक्ष्यासाठी झोपेचा बळी द्यावा लागतो. तुझी दृष्टी बरी नसेल तर डॉक्टर उपचार करेल, पण तुझा दृष्टिकोन चुकीचा असेल तर कोणताही डॉक्टर त्यावर उपचार करू शकणार नाही. म्हणून स्वतःला सुधार, स्वतःला श्रेष्ठ बनव आणि नेहमी लक्षात ठेव.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच स्वामींचे प्रेरणादायी, जीवनाला दिशा देणारे संदेश रोज ऐकण्यासाठी Shriraj Vishwa या आपल्या भक्ती चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन आशयपूर्ण स्वामी संदेशासह. श्री स्वामी समर्थ.